नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण कांदा टॅमॅटो न वापरता कोबीची टेस्टी भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर पाव किलो मी घेतला आहे कोबी आणि कोबी असा वजनदार घ्यायचा, नेहमी हिरवागार घ्यायचा आणि दाखवल्याप्रमाणे उभा कापून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता 15 मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 2-3 वेळा पाण्याने धुवून काढायचं आहे स्वच्छ पाण्याने. आता तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, मिरची, ठेचलेला लसूण, कढीपत्ता, हिंग, हळद टाकायची आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. चण्याची डाळ मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली ती पण याच्यामध्ये टाकून घ्यायची. गरम पाण्यात भिजत ठेवल्याने डाळ लवकर शिजते आणि लवकर भिजते. ती पण थोडीशी परतून घ्यायची आहे. आता डाळ परतून झाली, आता ही कोबी आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. कोबी उभा कापल्याने भाजी एकदम अशी छान बनते. मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे, त्याच्यावरती पाणी टाकायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं भाजी लो फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. 15 ते 20 मिनटात भाजी शिजते. मधून मधून चेक पण करायचे आहे. तर भाजी आपली शिजली आहे. तर डाळ शिजली की नाही ते बघायचं आहे. तर डाळ शिजली. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे भरपूर. ओलं खोबरं असेल तर ते पण टाका आणि छानपैकी मिक्स करून घ्यायची आणि भाजी पूर्ण सुकवायची नाही, थोडीशी ओलसर ठेवायची आहे. आणि डब्याला पण तुम्ही ही भाजी नेऊ शकता, खूप छान लागते खायला. कांदा वापरायचा नाही या भाजीला, कांदा वापरला तर भाजी गोड होते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.